अनुसूचित जमाती प्रवर्गात इतर कोणत्याही जातीचा समावेश करू नये या मागणीसाठी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेतर्फे झरी येथे रविवार एक ऑक्टोबर रोजी रास्ता रोको आंदोलन करून पोलीस प्रशासनास निवेदन देण्यात आले. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीने करण्यात आलेल्या रास्ता रोको आंदोलनात पुरुषासह महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. या आंदोलनात शाळा व इतर प्रक्रियेत कंत्राटी पद्धत अंमलबजावणीच्या सरकारच्या निर्णयास विरोध करण्यात आला. अनुसूचित जमातीच्या लोकांसाठी विशेष पदभरती करण्यात यावी, शासकीय आदिवासी मुला मुलींच्या वसतिगृह असुरक्षिततेबद्दल जातीने लक्ष द्यावे आदी मागण्यासाठी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करून शासनास ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रमेश स्वामी यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. या निवेदनावर सतीश धोत्रे, सीताराम ठाकरे, प्रकाश सरोदे, संभाजी वागटकर, डॉक्टर विशाल बोथीकर, प्रभाकर भांडगे, भगीरथ मिराशी, हरिभाऊ गुहाडे, विजय वेले आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी गंभीर रुग्णाच्या वाहनास दिला रस्ता. झरी ते रास्ता रोको आंदोलन सुरू असताना या दरम्यान अतिगंभीर रुग्णाच्या वाहनात रस्ता देऊन आंदोलकांच्या वतीने माणुसकीचे दर्शन घडवले. आंदोलन दरम्यान रस्त्यावर दोन्ही बाजूने वाहनाच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या.